हॅलो.
हां, बोला ताई.
सुंदरताई बोलता का तुम्ही?
हो.
आमचा अनुभव शेअर करायचा होता.
हां, बोला ना ताई, कुठून बोलताय?
सोनदाबी, यवतमाळ जिल्हा.
अच्छा. नाव सांगायचंय का ताई?
नाही, नाव सांगायचं ना.
सांगायचंय ना?
हा, सांगायचं. माझं नाव अर्चना दळवी आहे, पण माझ्या जावाचा आहे अनुभव आलेला.
हां, अरे वाह!
हो.
हं, सांगा ना ताई.
अनुभव सांगू का?
हो, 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 हो.
तर माझी जाऊ काय की स्वामीच करते ना.
हां, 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 हां.
आम्ही दोघी पण जावा करतो. तर ती एका घरी फुलं आणायला गेली स्वामीसाठी, पिवळे फुलं.
अरे वाह! हां, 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 हां.
तिच्यामुळे फांटी तुटली. मग ती बाई तिला सेवा द्यायली, पण तुम्ही फुलं नेता, फांट्या तोडता आणि अशी सेवा द्यायली.
आई गं!
तिला लई बेकार वाटलं. नाही हो माय म्हणे, आमच्या स्वामीला आवडते ना पिवळं फुल, म्हणून मी नाही आली म्हणे.
हां, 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 हां.
घरी आली ती, तिला लई बेकार वाटलं. मला सांगू लागली ती, शेअर करा तुम्ही अनुभव.
हां, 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 हां.
मग ती घरी आली न तिला बेकार वाटायला ती बाई तशी म्हणली बा म्हणून. सकाळी पूजा वगैरे तिने केली आणि दुसऱ्या दिवशी काय की सकाळी आपोआप तिच्या पोत्यावर फुलाचा हार येऊन पडला.
हां. कोणाच्या?
त्या माझ्या जावाच्या घरी
अय्या!
फुलाचा खरोखर हार येऊन पडला. म्हणजे ते असं हे फुलं आपण लावतो ना,
अहो, कसं काय बरं?
तेच तर का मला वाटायली मग स्वामी
आणि कुठून आला तो हार?
हा.
हार कुठून आणला आला?
हार कुठून आला तेच माहित नाही. मग ते नवल करायली, पिवळ्या फुलाचाच हार कसा काय आला? आम्ही हार आणला नाही. पोराला विचारायली तुम्ही आणला का? तिच्या नवऱ्याला विचारायली तुम्ही आणला का?
हां.
घरात चौघ जण आहे, कोणच त्यांना हार आणला नाही.
अय्या!
ते आपोआप तिच्या पोत्यावरून हार पडला.
बापरे! बघा ताई.
हो, किती स्वामीची आहे.
मग स्वामींची लीला. हा आवाज कसला येतोय?
आ?
आवाज कसला येतोय ताई?
आवाज येईन झाला का तुम्हाला बरोबर?
हां, नाही म्हणजे तो मध्येच कसला तरी आवाज येतोय.
पाऊस यायला.
अच्छा. हां, हां, हां.
हा.
खूप छान, खूप छान ताई. मस्त. मी शेअर करते हां.
हो हो हो.
हां, श्री स्वामी समर्थ ताई.
हो, श्री स्वामी समर्थ.